नियम नंबर 1, वेळ चांगली की वाईट हे कोणावरच सांगून येत नाही. नियम नंबर 2, वाईट वेळ आली असेल तर त्याला सामोरे जा, कारण चांगले दिवस येणार आहेत. नियम नंबर 3, आपल्या लोकांना ओळखण्याची खरी वेळ म्हणजे आपल्यावर आलेली वाईट वेळ. नियम नंबर 4, वाईट वेळ निघून जाते, जाताना ती चांगल्या लोकांचे खरे रूप देखील दाखवून जाते. नियम नंबर 5, वाईट वेळ येते ती आपल्याला आयुष्य नव्याने घडवून दाखवण्यासाठी. नियम नंबर 6, आलेली वाईट वेळ एकदा निघून जाईल, पण बदललेले लोक कायम लक्षात राहतील. नियम नंबर 7, वेळ वाईट आहे पण साथ मजबूत आहे. नियम नंबर 8, वाईट वेळेत साथ सोडलेल्यांना विसरून जा, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ दिली त्यांचे मोल अजिबात विसरू नका. नियम नंबर 9, वाईट वेळ सांगून येत नाही, त्याची वाट पाहण्यापेक्षा सकारात्मक राहून कामे करा. नियम नंबर 10, चांगली वेळ हवी असेल तर आधी वेळेला सामोरे जा. नियम नंबर 11, वाईट वेळ आली तर घाबरून जाऊ नका, त्यापेक्षा त्याला सामोरे जाऊन धीराने काम करा. चला तर मग हे 11 नियम तुम्हाला कसे वाटले ते कमेंट करून सांगा.